महिला डॉक्टर प्रकरणात फडणवीसांचं मोठं विधान, निंबाळकरांचं नाव घेत थेट सांगून टाकलं. सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असणाऱ्या एका तरुण महिला डॉक्टरच्या आत्महत्येमुळे राज्यातील वातावरण तापलंय आणि या घटनेनंतर राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया समोर येत आहेत. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक PSI Gopal Badne आणि पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर या दोघांना अटक करण्यात आलेली असून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणावरून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर आरोप केले जात आहेत. आता या आरोपांवर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी थेट प्रतिक्रिया दिलेली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis हे साताऱ्यातील फलटण दौऱ्यावर आहेत आणि यावेळी त्यांनी साताऱ्यातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येबद्दल भाष्य केले. परवा आमची एक लहान बहीण जी डॉक्टर होती त्यांचा अतिशय दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तिने आत्महत्या केली. ही आत्महत्या करताना त्याचे कारणही आपल्या हातावर लिहून ठेवले. पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्यांना अटक केली. त्यातल्या सर्व सत्य बाहेर येत आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हा देखील निर्णय घेतलेला आहे, असं devendrafadnavis यांनी म्हटलंय. अलीकडच्या काळात प्रत्येक गोष्ट राजकारणात घुसवायचा अशा प्रकारचा निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला. काही कारण नसताना रणजितदादा, सचिनदादांचं नाव यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे, एवढीशी जरी शंका असती तर मी हा कार्यक्रम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो. अशा गोष्टीत मी पक्ष पाहत नाही, व्यक्ती पाहत नाही आणि राजकारण पाहत नाही. जिथे माझ्या लहान बहिणीचा विषय आहे तिथे मी काहीच तडजोड करत नाही. पण त्याचवेळी प्रेताच्या टाळूवरचं लोणी कोणी खात असेल आणि प्रत्येक गोष्टीत जर राजकीय भूमिका कोणी घेत असेल तर ते मी सहन करणार नाही. याला मी उत्तर देणाऱ्यांपैकी आहे, हे देखील तुम्ही समजून घ्या, असं devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे.
डॉक्टर संपदा मुंडे यांचा अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला. ते आमच्या भगिनीने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना त्याचं कारण देखील आपल्या हातावर लिहून ठेवलं. पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक देखील केली. त्यातलं जवळपास सगळं सत्य हे बाहेर येत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा देखील निर्णय आम्ही घेतला. पण अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं, सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे, एवढीशी जरी शंका असती प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो.
अशा बाबतीमध्ये मी पक्ष पाहत नाही, व्यक्ती पाहत नाही, राजकारण पाहत नाही. जिथे माझ्या लहान भगिनीचा विषय आहे तिथे कुठलंही कॉम्प्रोमाइज मी करत नाही. पण त्याच वेळी अशा प्रकारे जसं सचिन दादांनी मगाशी सांगितलं, प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं राजकारण कोणी करत असेल आणि प्रत्येक गोष्टीत केवळ राजकीय भूमिका ही घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तेही सहन करणाऱ्यांपैकी मी नाही, त्याला उत्तर देणाऱ्यांपैकी मी आहे, हे देखील या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.